भीती तर नाहीच आहे, कारण शंभर टक्के मी निवडून येणार आहे. शाहूनगरमधल्या गटारी ज्या आहेत ते अठ्ठ्याण्णव मध्ये दुरुस्ती करण्यात आल्या आणि आतापर्यंत त्याचं काहीच नाही. तर तुम्ही सुद्धा तिथे गेले ना तर एक मिनिटं सुद्धा उभे राहू शकता. जे अमृत योजनेचे खड्डे केलेले होते त्याच्यावर फक्त भर टाकलेली आहे, बाकी ते पूर्णपणे दुरुस्त केलेले नाही. जात आणि धर्म हा वर्ग आम्ही मानतच नाही. खासदारांनी त्यांचं काम करावं, आमदारांनी त्यांचं काम, नगरसेवकांनी त्यांचे काम करावे. मी स्वतःहून माझा अर्ज दाखल केलेला आहे, पण पुढचे जे निर्णय ते मी स्वतः घेणार आहे.
नमस्कार जळगावकर. बहुप्रतीक्षेत असलेली महानगरपालिकेची निवडणूक शेवटी दोन हजार सव्वीस मध्ये पार पडते. Jalgaon महानगरपालिका, या महानगरपालिकेकडे फक्त खानदेश विभाग नाही, Maharashtra राज्य नाही, तर संपूर्ण भारताचं लक्ष लागून आहे. का? कारण जर तुम्ही इतिहासात डोकावून पाहिलं तर महानगरपालिकेच्या अगोदर जेव्हा ही नगरपालिका होती तेव्हा अनेक कारणांनी आपलं शहर नेहमीच चर्चेतच राहिलेलं आहे. त्यामुळे आता सुद्धा Jalgaon महानगरपालिकेमध्ये नेमकं कोण निवडून येतं, कोणता पक्ष निवडून येतो, कोणते उमेदवार निवडून येतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि याचाच एक भाग म्हणून आज एक विशेष मुलाखत आम्ही आयोजित केलेली आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये प्रभाग क्रमांक सहा मधून मुलाखतीसाठी आलेले आहेत हेतल पाटील. नमस्ते ताई.
नमस्कार.
अ, ताई, सर्वप्रथम मी तुम्हाला विनंती करतो की आमच्या प्रेक्षकांना तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव हेतल महेंद्र पाटील. मी B E N T C तसेच एम एस डब्ल्यूमधून शिक्षण घेतलेलं आहे. मी शाहूनगर येथील रहिवासी असून मी प्रभाग क्रमांक सहा अ मधून माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. माझा अनुक्रमांक दोन तसेच निशाणी तुतारी आहे.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा येणाऱ्या निवडणुकीसाठी.
धन्यवाद.
आणि मुलाखतीला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला माझा हा प्रश्न आहे तुम्हाला की तुम्ही फ्रेशर आहात, म्हणजे नवीन उमेदवार आहात, तर एक नवीन उमेदवार म्हणून तुमच्या मनात काही धाकधूक किंवा एक्साइटमेंट किंवा भीती काही आहे का?
हो, नाही, भीती तर नाहीच आहे, कारण शंभर टक्के मी निवडून येणार आहे. तसेच मला अनुभव तर खूप मिळा यातून भेटणार आहेत आणि मला हा जो अनुभव येतोय हा मला भविष्यासाठी खूप मोठा राहणार आहे.
नाही, आता तसं बघायला गेलं तर बऱ्यापैकी Jalgaon महानगरपालिकेमधनं जे काही नगरसेवक म्हणून उमेदवारी अर्ज ज्यांनी दाखल केलेला आहे त्यातले जवळपास पन्नास ते साठ टक्के लोक ही माजी नगरसेवक आहेत.
हो,
बऱ्याचशा नगरसेवकांना कौटुंबिक पार्श्वभूमी आहे, म्हणजे जरी ते फ्रेशर असले तरी. तुम्हाला असं कुठल्याही प्रकारची पार्श्वभूमी नाहीये. तुम्ही या गोष्टीकडे कसं बघतात?
मला समाजकारण आणि राजकारणात म्हणजे समाजकारणात तर पहिल्यापासून आवड होती आणि त्यात माझे पती चेतन वाणी हे पत्रकार आहेत.
हम्म. हम्म.
त्यांच्या माध्यमातून मला आपलं Jalgaon शहर, महानगरपालिका, तसेच बाकी इतर जे लोक असतात त्यांच्याबद्दल बरीचशी माहिती मिळाली. आणि राजकारण काय असते थोडीफार माहिती त्यांच्याकडून मला मला डेलीमधून मिळतच होती.
हम्म.
त्यामुळे म्हटलं आता समाजकारण असताना जे आप माझ्या प्रभागातले ज्या समस्या आहेत त्या मी जाणून घेतलेल्या होत्या, त्याच्याशी मला सामोरं जायचं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यासाठी मी आता ठरवलं की समाजकार्य आणि प्लस राजकारण यातून मी आता सामोरं जा.
हम्म. अ, काय वाटतं तुम्हाला की एक नगरसेवक म्हणून तुम्ही आता उभे राहणार आहात आणि भविष्यात जर निवडून आलात तर तुम्ही कुठल्या प्रश्नांवर, कुठल्या गोष्टींवर जास्त फोकस करणार आहे?
आता म्हणायला गेलं तर शाहूनगरमधल्या गटारी ज्या आहेत त्या एकोणावीसशे पंचेचाळीसमध्ये तयार झालेल्या आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये दुरुस्ती करण्यात आल्या आणि आत्तापर्यंत त्याचं काहीच नाही आहे.
हम्म.
त्या जशा आहेत तशाच्या तशा आहेत.
हम्म.
आता तसं म्हणायला गेलं तर आमचा डेलीचा तिथे येणं जाणं आहे आणि मी लहानपणापासून तिथेच राहिलेली आहे. तसेच माझे पती जे आहेत ते शनीपेठमधील काट्याफैल वगैरे त्या एरियात राहिलेले आहेत.
हम्म.
मग त्यामुळे तिथल्या गटारी इथल्या गटारी ह्या मला जवळून बघण्यात आलेल्या आहे. तसं म्हणायला गेलं तर तुम्ही सुद्धा तिथे गेले ना तर एक मिनटंसुद्धा उभे राहू शकणार नाही. पण तिथले रहिवासी पन्नास वर्षापासून तिथे राहत आहेत.
हम्म.
त्यांच्यासाठी अतिशय म्हणजे ती वाईट परिस्थिती की त्यांना आरोग्यातून जावे लागतात. त्यांच्या घरात अगदी लहान लहान मुलं आहेत, वयस्कर लोक आहेत, आरोग्याचं त्यांना खूप समस्या येतात.
हम्म.
आणि आपल्या ज्या अमृत अमृत योजना तिथे आलेली आहे त्या गटारीच्याच माध्यमातून त्या गेलेल्या आहेत.
हम्म.
मग ती जर समजा पाईपलाईन फुटली इन केस तर ते सगळं पाणी दूषित होईल आणि आरोग्याच्या समस्या परत सुरू होतील.
हम्म.
आणि शाहूनगर हा म्हणायला गेलं तर स्लम एरिया येतो. तिथे सगळे जे वास्तव्य आहे ते अतिशय गरिबी स्वरूपाचं आहे. त्यामुळे त्यांना ते आरोग्य म्हणजे आलं की थोडं भीतीदायक आहे. जे अमृत योजनेचे खड्डे केलेले होते त्याच्यावर फक्त भर टाकलेली आहे, बाकी ते पूर्णपणे दुरुस्त केलेले नाही आहेत.
हम्म. नाही, आता जर एकंदरीत तुमचा प्रभाग क्रमांक सहा बघितला तर याच्यामध्ये बहुल समाज हा मुस्लिम समाज आहे जसं तुम्ही आता सांगितलं, तर मग तुम्हाला काय वाटतं की मुस्लिम समाज जास्त आहे, त्यातल्या त्यात आघाडीकडनं तुम्ही उभे आहात, तर याचा बेनिफिट तुम्हाला आहे का?
हो,
कसं बघतात तुम्ही ह्या?
जात आणि धर्म हा वर्ग आम्ही मानतच नाही. जसं गुढीपाडवा साजरी करतो तसंच ईदीसुद्धा साजरी करतो. त्यामुळे आम्हाला ते दोघं जे समाज आहे ते आपले वाटतात.
आता बऱ्यापैकी जर बघायला गेलं तर बरेचसे नगरसेवकांचे जर मॅनिफेस्टो म्हणजे ब्ल्यू प्रिंट, तसं तर नगर बऱ्यापैकी सगळे नगरसेवक एका ए फोर कागदावरच त्यांची ब्ल्यू प्रिंट घेऊन फिरतायत.
हो,
त्याच्यामध्ये बरंच जर तुम्ही वाचलं तर कोणी म्हणते आम्ही हॉस्पिटल बांधू, कोणी म्हणतंय आम्ही रोजगार निर्मिती करू, कोणी म्हणतंय की आम्ही जसं की या हायवे जातोय तर हायवेच्या ठिकाणी आम्ही काहीतरी नवनिर्मिती करू, काही रोजगारासंदर्भात असेल, फॅक्टरीज असेल, हे असेल ते. मग तुम्हाला नाही वाटत का की मत नगरसेवकाचं हे काम आहे का, किंवा त्यांनी हे केलं पाहिजे का?
नाही, ॲक्च्युली खासदारांनी त्यांचं काम करावं, आमदारांनी त्यांचं काम करावं आणि नगरसेवक त्यांनी त्यांचे काम करावे. जसे की आता मूलभूत सुवि सुविधा असतात ज्या लोकांपर्यंत आजपर्यंत पोचलेल्या नाही आहे.
हम्म.
आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत, तर असं वाटतं की ते पुढे गेलेले आहे लोकांना असं वाटतंय, पण ते ॲक्च्युली पुढे नाही, आपण मागेच आहेत.
हम्म.
ते पुढे जाण्यासाठी नगरसेवकांना नगरसेवक आहे ना, त्याने फक्त मूलभूत सुविधा पूर्ण कराव्यात, जसं की गटारी, रस्ते आणि पाणी आणि बाकी आरोग्य सुविधा, याच्यावरती फोकस करून पुढे आपल्याला ते पूर्ण झाल्यानंतर पुढच्या गोष्टींकडे आपण वळावं.
नक्कीच ताई. पुढचा प्रश्न थोडासा तुम्हाला बुचकाळ्यात टाकणार असू शकतो, पण मी नक्की विचारणार आहे. तो असा की महायुती विरुद्ध महाविकास आघाडी हा संघर्ष संपूर्ण Maharashtra च बघतोय आणि अर्थात तो आपल्या Jalgaon मध्ये देखील आहे. तुमच्या पाठीमागे संघ उभा आहे असं मी नाही, अशी चर्चा आहे की तुमचे पती असतील तर यांचा संघाशी खूप चांगल्या पद्धतीचे संबंध आहेत आणि त्यामुळे तुम्ही राष्ट्रवादी तुतारीकडनं जरी उभे असलात तरी तुम्हाला तो एक हिडन बेनिफिट असण्याची शक्यता आहे अशी चर्चा आहे. आणि त्यातल्या त्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडनं देखील बीजेपीने उमेदवार दिल्याची चर्चा आहे, त्याच्यामुळे साहजिकच तुमच्यासाठी खूप मोठे प्रॉब्लेम्स उभे राहतील असं सगळीकडनं म्हणण्यात येतं.
हो,
तर तुम्हाला काय वाटतं या विषयाकडे पाहून?
माझे पती पत्रकार आहेत. त्यांचे म्हणायला गेलं तर पक्ष आणि संघ यांच्याशी संबंध येतो. त्यांना विविध कार्यक्रमांमध्ये बोलवलं जातं, त्यामुळे पत्रकार बंधू जे असतात त्यांचा जो ग्रुप असतो त्यांना तिथे जाणं गरजेचंच राहतं. आणि बाकी मदत करतील की नाही हे आता बाहेर चर्चा सुरू आहे, त्यामुळे आम्हाला माहिती नाही. आणि बाकी म्हणायला गेलं तर जे विरोधात आमचे उभे आहेत ते बी जे पीने आमचे मतं विभाजित करण्यासाठी उभं करण्यात आलेले, जेणेकरून त्यांचे म्हणजे आमचे मतं विभाजित झाले तर हा फायदा बी जे पीच्या उमेदवाराला होईल असं त्यांना वाटतंय.
ओके, हम्म, हम्म, हम्म. तसं होईल का?
नाही, आम्ही नाही होऊ देणार.
<laughs> एक प्रश्न विचारतो की साधारणतः एक पंचायत नावाची वेब सिरीज येऊन गेली ज्यामध्ये महिला आरक्षणच्या माध्यमातून एका महिलेच्या हाती सत्ता जाते.
ओके.
ॲक्च्युली महिला ही तिच्या घरकामांमध्ये, तिची मुलं बाळं, तिची चूल, तिचं अंगण याच्यामध्येच ती व्यस्त असते. पण आता महिला आरक्षण निर्माण झाल्यामुळे आणि बऱ्याचशा जागांवर ते कंपल्सरी झाल्यामुळे त्या ठिकाणी महिलाच उभी असली पाहिजे असा दंडक आहे. आणि बरेचसे उमेदवार ज्या ज्या प्रभागातनं म्हणा, ज्या मतदारसंघातनं स्वतःसाठी तयारी करत असतात आणि अचानक जर तिथे महिला आरक्षण येतं तर ते त्यावेळेला त्यांच्या पत्नीला, त्यांच्या बहिणीला किंवा आईला पुढे करतात त्यावेळेला. आणि मग काम करणारे किंवा सगळ्या ठिकाणी हारतुरे मिरवण्यासाठी पतिदेव आणि फक्त सह्या करण्यासाठी बायको, असं एकंदरीत ते चित्र निर्माण होतं. बऱ्याच ठिकाणी निर्माण होतं, असं नाही म्हणणार की प्रत्येक ठिकाणी असं, पण बऱ्याच ठिकाणी निर्माण होतं.
हो.
तर तुमचं काही असं असणार आहे का?
नाही, आमच्यात तसं अजिबात नाही आहे.
अच्छा.
मी स्वतःहून माझा अर्ज दाखल केलेला आहे आणि आरक्षण महिलांसाठी खूप चांगल्या प्रकारे दिले, म्हणजे चांगलंच आहे महिलांसाठी. ठीक आहे, बाकीच्यांचं प्रतिनिधित्व त्यांचे घरचे किंवा परिवारातले चालवत असतील, पण ह्या निमित्ताने महिलांना घराच्या बाहेर पडून आपली नगरपालिका काय, आपलं Jalgaon शहर कसं आहे, त्याप्रमाणे Maharashtra सुद्धा कसं आहे आणि माणसांशी संबंध माणसं ओळखणं हे त्यांच्यासाठी खूप गरजेचं होतं.
हम्म. हम्म.
विविध स्पर्धा महिलांच्या ज्या आहेत त्या त्यांना कळून पडतायत सगळ्या. आणि माझ्या बाबतीत म्हणायला गेलं तर मी स्वतःहून हा अर्ज दाखल केलेला आहे आणि ठीक आहे, मला सपोर्ट माझ्या परिवाराचा, माझ्या पतींचा असणारच आहे, पण पुढचे जे निर्णय ते मी स्वतः घेणार आहे.
या बात आहे. आणि त्या सगळ्या निर्णयांसाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि नक्कीच तुमच्यासारखे जे यंगस्टर आहेत जे राजकारणाकडे येत आहेत आणि नक्कीच तुम्हाला तुमच्या शहराचं भलं करावं असं वाटतंय, तर मला वाटतं ही फार मोठी सुवर्णसंधी आहे, तुमच्यासाठी देखील आहे आणि नागरिकांसाठी देखील असं मी म्हणतो.
Thank you. Yes. हो.
तर Jalgaon करांनो, आपल्यासोबत होते हेतल पाटील, प्रभाग क्रमांक सहा मधून. Jalgaon च्या म्हणा किंवा प्रभागाच्या अनेक समस्यांवर त्यांनी आपल्यासोबत चर्चा केली. त्यांना येणाऱ्या या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि ही मुलाखत इथे संपली असं मी जाहीर करतो. धन्यवाद.